नमस्कार सगळ्यांना, हर्षूज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे kaleji rice. बघू शकता कशा पद्धतीने छान तयार झालेला आहे. आता इथं घेतलेला आपण कलेजी, घरचा मसाला आणि लाल मिरची काश्मीरी पावडर. इथे घेतलेला आहे कांदा बारीक चिरलेला, टोमॅटो घेतलेले आहेत बारीक कापलेले आणि इथं घेतलेला आहे कोथिंबीर चिरून. इथं घेतलेला आहे biryani मसाला, इथं घेतलेला आहे खडा मसाला, तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी आणि इथं घेतलेले आलं लसूण पेस्ट आणि इकडे घेतलेलं आहे टोप गरम करून त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये दालचिनी, लवंग, मिरी, तेजपत्ता आणि इलायची टाकायची आणि तांदूळ टाकायचे आणि शिजू द्यायचा. इकडं मग मी भात शिजेपर्यंत आता इकडं आपण कढई गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी अशा पद्धतीने सगळा खडा मसाला जो आहे तो टाकायचा आणि गरम करून घ्यायचा. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतवून घ्यायचा. चांगल्या पद्धतीने कांदा परतून घ्यायचा. आता आपल्याला चांगलं परतलेला आहे कांदा. आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे टोमॅटो. टोमॅटो चांगले परतवून घ्यायचे. आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ व्यवस्थित मीठ टाकून छान हलवून घ्यायचं. आता आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. एक मोठा चमच घेतलेला आहे, तर लसूण पण टाकलेला आहे मी जरासा चिरून. तर टाकायची आपल्याला हळद. आपण टाकणार आहोत कलेजी, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
तर आपण जरासं त्याला 2 मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत. वाफ देऊन घ्यायचं आहे. बघू शकता आता चांगलं वाफलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत मसाले. चांगलं व्यवस्थित उलटसुलट करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ॲड करायचे आता मसाले. मसाले ॲड करायचे. तिखट आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथं biryani मसाले चांगले परतवून घ्यायचे, त्याच्यामध्ये छान परतवून घ्यायचे. इथे घेतलेले मी वाटण वाटलेलं खोबरं, कांदा, कोथिंबीर, लसूण भाजून वाटलेलं आहे. ते वाटण जे आहे ते आता मी याच्यामध्ये परतवून घेणार आहे. वाटण जे आहे ते पण छान परतवून घ्यायचं, चांगलं छान परतवून घ्यायचं मस्तपैकी. उलटसुलट करून चांगला मसाला जो आहे तो परतला पाहिजे. मस्त मसाल्यांचा स्मेल देखील येत आहे. आता आपण थोड्या वेळासाठी ते झाकण ठेवून देऊया. इथं भात झालेला आहे. मी त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर यूज केलेला आहे आणि इकडं ग्रीन आणि ऑरेंज कलर यूज केलेला आहे. आता आपण ते साईडला ठेवून देऊया. आपल्या चिकन भाजी जे आहे ते बघूयात. मस्त तेल सुटलेलं आहे, बघू शकता. तयार पण झालेलं आहे. आपण आता शिजलं आहे की नाही चेक करू. कलेजी असल्यामुळे ती लगेच शिजते. शिजलेली आहे, बघू शकता. आता आपण बघू शकता कसं तेल छान सुटलेलं आहे. स्मेल पण खूप छान येत आहे. आता आपण त्याच्यामध्ये आपला राईस जो आहे तो ॲड करणार आहोत. आता आपल्याला राईस जो आहे तो ॲड करायचा आहे. वरून असा मी पसरवत आहे, तुम्ही डायरेक्ट ॲड करू शकता. बघू शकता अशा पद्धतीने छान ॲड करून घ्यायचा.
दोन्ही राईस जे आहेत ते मी ॲड केलेले आहेत. वरून टाकायचे कोथिंबीर आणि कांदापात बारीक चिरलेली. रेडी झालेला आहे आता आपला. थोड्या वेळासाठी वाफ द्यायची, गरम करून घ्यायचं छान. थोड्या वेळासाठी एक 5 मिनटासाठी ठेवून द्यायचा. बघू शकता छान रेडी आहे आपला kaleji rice. आता आपण काढून घेऊया. वा वा, मस्त तयार झालेला आहे. दिसायलाही छान दिसतोय आणि खायलाही मस्त टेस्टी झालेला आहे. गरम मसाल्यांचा स्वाद बघू शकता, छान तयार झालेला आहे आपला kaleji rice. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या नवनवीन रेसिपीसाठी हर्षूज किचनला सबस्क्राईब करा. बघू शकता छान तयार झाला आहे. नक्की ट्राय करा. छान टेस्टी देखील झालेला आहे. रेडी आहे खाण्यासाठी आपल्याला.